हो नाही.
हो, मी तिकडे नाही चालली. ते चटई मदत होती.
मग
पहिल्यांदाच पडली, पण आज तेव्हा नाही.
आणि या रूपात नाही पण दुसऱ्या रूपात नाही गणपती आमच्या घरी आलेला आहे.
आलेला आहे, खरंच आहे.
हो, आणि आता आम्हाला तर भेटीला जायचं आहे. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा, काल जसं पाहिलं असेल तुम्ही की आई गावावरून आली होती आणि सोबत बरंचसं खाऊ वगैरे आणला होता. आणि राधिका पण इकडं वेगळं वाटलं थोडंसं की बा काहीतरी आणलं. आणि इकडं आज काय ग
आज उपवास आहे ना.
उपवास?
उपवास पकडला तर खूप भारी केलं मग आज.
तिला सकाळपासून म्हटलं होतं की बा उपवास पकडू नको, प्रेग्नन्सीमध्ये उपवास वगैरे पकडत नसतात आणि काही नसते, एखादा वर्ष नाही पकडत तरी चालते.
हरतालिकेचा उपवास.
आता मागच्या वर्षी केलता ना उपवास, पूजा पण केली होती, सर्व झालं होतं.
हो ना, पण एक दिवस
मग आता यावर्षी काय, पुढच्या वर्षी नंतर करता आलं असतं.
सोडत नसतात म्हणतात ना उपवास. माझा चेहराच सुकून गेला.
पुरा चेहरा सुकला आणि नाही करायला पाहिजे. कसं आहे, काय काय गोष्टी आता फक्त या वर्षीचा विषय होता आणि तेही माहीत आहे का, पूजा वगैरे चालतच नव्हती.
हम्म.
मग पूजा नाही तर मग उपवास कशाला, उपवास नव्हता करायचा.
नाही, पण ते म्हटलं दिवसभर सोडत नसतात.
हां
दरवर्षी धरते, यावर्षीच कसं काय सोडायचं म्हटलं.
हां बरं ठीक आहे म्हणा, पण थोडंसं तरी असं आहे ना, मग त्याचा परिणाम वेगळा होतो ना.
मग त्रास होते ना, ॲसिडिटी,
मग स्वतः तू करशील पण प्रेग्नन्सीमध्ये कसं बाळासाठी जास्त हे नसते ना ते, मग
तिला आंबट पाणी येतं, ॲसिडिटी वाढल्यासारखं.
बाळासाठी चांगलं नसते उपवास वगैरे करणं. तर ठीक आहे, थोडंसं खाऊन वगैरे घे.
हो. खात म्हणजे फ्रूट्सच चाललं, सकाळपासून फ्रूट्सच खाणं चालू होतं.
उपवासच तसा असतो त्यांचा,
आणि गोडच खावं लागते, तिखट नाही जमत.
काही ताण नाही घ्यायचं. भूक लागली तर खायचं, असं समजा आपण खात नाही, जे काही आपण खात आहे ते आपलं बाळ खात आहे, त्याच्या हिशोबाने करायचं सर्व.
नाही, चालत चालत नाही ना, पण तिखट आहे.
हां नाही ना, सांगायचं ना, तिखट असो गोड असो जे काय असो, आपण खात नाही तर आपलं बाळ वगैरे खात आहे, त्याच्या हिशोबाने सर्व करायचं. आता बघ ना कोणाला त्रास होत आहे, तुलाच होत आहे ना, असं आहे.
हो ना,
ठीक आहे, तरी खाऊन घे थोडंसं.
गोड खाऊ ना.
हो, इकडं आईचं काय चालू आहे बघूया आपण आता.
पूर्ण सांगू का नाही आहे म्हणून
आई काय करते तू?
भाजी केली.
स्वयंपाक.
स्वयंपाकच.
हा, हा. पोळ्या केल्या, भाजी केली.
तर इकडं पोळ्या भाजी आमच्यासाठी चालू आहे, दोघा जणांसाठी, मालिकासाठी.
हो, तिने तिने उसळ उसळ खाल्ली आज.
कारण एक राधिकाला म्हटलं बरं तरी उपवासच काय मग.
नाही.
उसळ नाही खाल्ली मी, फळच तर खाल्ले.
हा.
उसळ कमेंट करते म्हटलं कुठं.
हो का?
पण आपल्या घरी जे आहे यावर्षी
गणपती गणपती नाही, हरतालिका नाही आज, पूजा महालक्ष्मी चालत नाही.
गणपती, महालक्ष्म्या, हम्म है ना,
हा त्या राधाच्या राधाच्या ना राधा डिलिव्हरी झाल्याच्या चालत नाही ना.
हम्म हळू करायचं. चटई आळू टाकली आणि पडली असते ना तू इकडे येतानी.
पाय घसरला ना. काय विचारे,
हेच असेल.
थोडंसं लक्ष ठेवायचं व्यवस्थित, नुसतं चटई मग
ते तिचा पाय अटकला तिचं,
हम्म.
पडली असते ते. व्यवस्थित काहीतरी हळू चालायचं, पाहायचं खाली मागं पुढे, मग पडली असती आता.
पाय पाय अटकला तिचा. हो ना, खाली पाहतो जरसं. चक्कर येऊ राहिले काय उपासानं?
चक्कर नाही उडाली.
उपासानं चक्कर येऊ राहिले.
हम्म <laughs> तसंच काही म्हटलं चालते, उपास आणि चक्करच येत आहे खरंच.
नाही नाही, उपवास उपवास गलाट.
चक्कर येत असेल तर सांगू ना.
मग
नाही नाही, गलाटला उपवास.
गळाचा उपास
काय खायचं उपास उठलं तर चालते.
खाऊन घ्या मग काही जास्त.
झालं तसंही आता संध्याकाळ झालेली आहे, जेवणच करणार सोबत.
नाही हो, धरला मी आज. नाही, सोबत जेवण.
हम्म.
दूध गरम करून पे ना मग.
नाही, आता बरं वाटतं.
हा दूध पिणं गरम करू.
हो.
घे थोडंसं कर मोकळं होऊन.
हा मग काय तर.
काय उपास झाला आता टाइम झाला, तसंही आपल्याला उपास वगैरे चालत नव्हता ना आज, पूजा चालत नाही.
हा चालत नाही पण मग ते उपास कसा सोडत बरं?
बरं आजचा हरतालिकेचा उपास अं,
धराच लागते सव्वा शिंदे.
धराच लागते का?
हो सोडत सोडत नाही म्हणेन ते.
आणखी ते हे काय असतं बरं? हां
वनस्पतीचं महत्व आजचं खूप महत्व आहे.
हो वनस्पतीचं.
वनस्पती.
<laughs> डबल तेच,
काय बाई फेमस झाला करून ते
खाली बघून चालायचं, तेच आहे नुसतं.
पडत होते बिचारे आता अजून सारखे तेच काम करता, पडली गिडली पाय घसरला का काय.
मग बरं तिकडे जायचंच कशाला
हो नाही.
हो, तिकडे नाही चालली. ते चटई मदत होती.
मग?
हो ना,
पहिल्यांदाच पडली, पण आज तेव्हा नाही उचलली मी, आता उचलली.
आता उचलून ठेवलं आहे ना,
आता दुसऱ्यांदा पडली.
हो ना.
असं आहे. बरं नेमकं आजचं काय कारण होतं हरतालिका न पकडण्याचं?
आज आपल्याला पूजा जमत नाही, आज खूप महत्व असते पूजेचं.
हां हो, म्हणजे आपलं कसं प्रेग्नेन्सीमुळे नाही चालत किंवा आपल्या घरी नवीन बाळ आलं त्याच्यामुळे चालत नाही.
नवीन बाळ आले ना आपल्या इथं, त्यामुळे.
हां तेच आहे. कारण माहीत आहे का, आता खूप प्रश्न चालू होता आमचा की गणपती कुठं बसवायचा कुठं नाही.
हा. हा.
हो खरं सामान किती आणलं ते ना, सगळं सामान आणलं ते हो हो.
सर्व सामान आणलेलं आहे, कारण फुलं डेकोरेशन बरंचसं आता बाहेर पण पाहिलं असेल तुम्ही, इकडं फुलं वगैरे आहे. आणि चालू होतं तयारी, कुठं बसवायचं कुठं नाही, इकडं काय मांडायचं कुठं काय मांडायचं, सर्व नियोजन होतं.
ते राधा डिलिव्हरी झाली ना ते बी एक हेच होतं ना, महत्वाची गोष्ट होती ना.
हां हो.
हं. गणपती येणार आहे, पुढं बसू माणूस.
हम्म.
महालक्ष्मी आया पुढं बसता येईल माडीले, महालक्ष्मी आयाले, आठवीले.
हो, आठवलं.
पण हे बी मेन होतं ना बाळीनं बी.
गणपती
आणखी आता ते महालक्ष्मी माता पण चालत नाही ना बसवायला, यंदाच्या ते पण झालं.
नाही, ते आपल्याला बसावं लागेल समोर. चालतच नाही.
माडीला असतात.
हम्म, माळे.
एक चांगला झालं तर एक असं झालं, देवाचं थोडंसं लोटलं गेलं पुढे.
हो.
ठीक आहे, सण वगैरे चालूच राहतात, पण मेन तेच असते, नवीन पाहुणा घरी आलेला ते महत्त्वाचं असते.
हा. मग काय तर येणारच होता ना.
हम्म.
हो. आणि देव पुढं मांडता येईल काय ते.
तर असं यावर्षी आमच्या घरी जे आहे महालक्ष्म्या लांबल्या आणि गणपती बसणार नाही आहे,
हो, ते लांबलाय. गणपती नाही बसणार.
त्यामुळेच.
त्यामुळेच आता खरंच आमचं तेच चालू होतं नियोजन की बा गणपती जर बसवलं तर घरी जायचं कसं, महालक्ष्मीला पूजा कोण करेल, आरती कोण करेल, तेच चालू होतं.
हो. हा.
तर तसं काही होणार नाही आता.
नाही.
असं आहे सर चालू
जेवून घ्या ना.
करून जेवण करायचं आता. त्यामध्ये आपण आता कुठेतरी जाणार आहे,
हो.
त्याचं चालू आहे. आणि इकडं काय करताय बापा बापा बापा,
कारल कारलं चिरलं, कारल्याची भाजी करायची.
किती पिळलं हे,
हो, मग ते कडू नाही होत ना.
पुरा रस कारल्याला, कडू कारल्याचा रस. हा रस पिला तर
शुगर बसते.
किती कडू जर असेल पण हे.
हो.
मग का होते पिला तर
ते खारट लागत ना.
खारट आहे त्यामुळे नाही का, थोडा थोडा घेतला असता.
हा.
तू घेतला असता का?
नाही बा, कारल्याची भाजीच खाल्ली नाही.
पण चाल चाललं असतं का तुला?
नाही,
भाजी खाल्ली ते बघ.
चालत नाही ना प्रेग्नेन्सीमध्ये, जास्त कडू पण नाही चालत आहे ना?
जास्त कडू नाही खात.
चालत नव्हतं का?
हे मीडियम.
चालते का? मी घेतलं असतं थोडं, पण मीठ जास्त आहे म्हणजे आईने टाकलेलं.
पोटात थोडी पडत.
नाहीतर त्याच्या आधी मी लिंबाचा रस, कारल्याचा रस पण घेतलेला आहे, कारण खूप कडू लागते ते, एवढा कडू किंवा डेंजर, सोपं नाही आहे पिणं पण.
लय मोठ निघायला पाहिजे.
मग आज तर आजी झालेली आहे तर खूप खुश असेल तू.
हा हो. जायचं ना.
आता भेटीला जायचं आहे,
जायचं ना तू पाल्यास.
हम्म, नातू बघायला जायचं आहे आणि मला पण जायचं आहे बाळाला पाहायला.
हो. हो.
चालू होतं की नेमके कोण कोण जाणार बघायला?
हा.
राधिका पण आहे. काय करताय?
स्वयंपाक वरण लावते, भात लावते.
चालतंय ना तू सोबत?
नाही हो, कुठं प्रेग्नेन्सीमध्ये डर लागतात पूर्ण काम.
असं आहे आमचं चालू होतं किंवा तिघा मिळून जाव.
माझे काम होते ना, पण आता अशामध्ये आता त्यांनाही समजू शकते.
रोड बरोबर नाही ना तो.
हो म्हणा, रस्त्याचा प्रॉब्लेम असू शकते,
रस्ता चांगला नाही ना म्हणून.
प्रेग्नन्सीमध्ये जास्त
त्याच्यामुळंच राधिकाला थोडंसं आहे, नंतर बघणंच आहे,
हा. हो.
त्यामुळे.
त्यामुळे हां सध्या वगैरे येणार नाही आहे. कारण उत्सुकता तर इकडं पण आहे, खूप आनंद होता इकडं पण की मला पण भेटीला यायचं होतं, पण एका बाळात घरी आलेला आहे, दुसऱ्या बाळाची काळजी करायला लागते.
हो. नाही तर काल मस्त केलं डेकोरेशन वगैरे केलं.
एक बाळ घरी आलेलं आहे, दुसऱ्या बाळाची काळजी करायला लागते, म्हणून असं चालू आहे.
हां, त्यामुळे
डेकोरेशन काल हां
छान केलं ना.
हां छान केलेलं आहे. तर वहिनीला जे आहे सुट्टी झालेली आहे.
हम्म. काल झाली ना सुट्टी.
हम्म.
मग आज तुम्ही घरी जाणार ना?
हो सुट्टी झालेली आहे, मस्तपैकी welcome baby म्हणून.
बेबी शॉवर.
हां बेबी शॉवर नाही, welcome baby <laughs> इकडे ते डोक्यातच आहे सर्व बेबी शॉवरचं, त्यामुळेच ते तोंडामध्ये आलेलं आहे.
baby हां.
Welcome baby.
हो ना.
हां
Welcome बेबीचं.
आगमन लहान बाळाचे, एका इकडे गणपतीचं आगमन होत आहे आणि आपल्या घरी
हम्म. या गणपतीचा आगमन.
या गणपतीचं आगमन झालेलं आहे. म्हणजे एक चांगलीच गोष्ट आहे.
हो.
प्रत्येक घरोघरी कसं असते, गणपतीचं आगमन चालू आहे.
हां, डेकोरेशन वगैरे करून
हां जसं डेकोरेशन करतात ना
हो.
तसंच झालेलं आहे.
तसं झालेलं आहे ना.
तसंच चालू झालेलं आहे. आणि या रूपात नाही पण दुसऱ्या रूपात नाही गणपती आमच्या घरी आलेला आहे.
आलेला आहे, खरंच आहे.
हो आणि आता आम्हाला तर भेटीला जायचं आहे, कारण राधिकाला पण नेलं असतं सोबत, कारण सांगितलं तुम्हाला, पण दोघंच जाणार आहे, आई आणि मी,
हो. हो. हो.
हां.
आणि भेटून वगैरे यायचं आहे. तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे बघायला, कारण खूप वेळ होणार आहे तो पण आपला व्हिडिओ येईलच हा.
हो.
हो. काही त्यांना खायला वगैरे
हो घेऊन जाऊ जे काही नेता येईल ते.
फ्रुट्स वगैरे.
असं आहे सध्या. काय जेवायला काय करत आहे हे?
आता नाश्ता केला, वरण भात करते, कारल्याची भाजी. पोळ्या राहिल्या, पोळ्या करते आता.
हो चालते मग, जेवण करूनच जाऊ आपण, कारण आणखी उशीर होईल तिथं.
हो.
आणि पावसाचं वातावरण होतं, नाही तर आता पण गेलो असतो आम्ही, बाहेर पाऊस वगैरे चालू होता त्याच्यामुळेच राहिलं. कसं पावसात भिजत जाणं त्यापेक्षा म्हटलं थोडंसं जास्त काही दूर नाही आहे,
पाऊस चालू नाही झाला.
कमी झाला आता.
पाऊस कमी झाला आता ना.
कमी झालेलं आहे.
आता कमी झाला.
हा मग
हो
डबल चालू झाला.
जेवण वगैरे करायचं आहे, निघायचं आहे, कारण आता बरंचसं आहे तयारी, तिकडून आल्याच्यानंतर पण काम आहे, बाळाला पण भेटायला जायचं आहे.
हो. हो. हं.
ते पण नाही ना समजा.
पाऊस नाही आला पाहिजे रस्त्याला.
हो.
खरंच पण आईच्या चेहऱ्यावर आजचा आनंद वेगळा वाटत आहे.
नाही नाही तर ओलंच व्हावं लागते तुम्हाला.
हा मस्त वाटत आहे भेटीला वगैरे जायचं आहे म्हणून.
हं.
खरंच पुढच्या व्हिडिओमध्ये खरंच सर्वांना जे आहे
नंतर ड्रेस प्रेस करायचा आहे.
हो करून घे.
आता करून.
उद्याच्या व्हिडिओमध्ये सर्वांना जो आहे बाळाचा चेहरा सर्वांना पाहायला भेटणार आहे.
हो.
त्याचमुळे आता निघायचं आहे मला.
हो.
आणि इकडं सर्व तयार वगैरे चालूच आहे म्हणा. चला पहिले जेवण वगैरे करायचं.
बाळ पण बाळ पण छान आहे आपल्या दादा.
हां हम्म, खूप मस्त बाळ आहे.
मोबाईलमध्ये पाहा.
हो हां.
चांगला फोटो काय कापसाचं गुंडच आहे.
हम्म.
च तेजदार आहे, नाक डोळे.
हो. नाजूक आहे दिसायला.
नाजूक आहे.
चला असं आहे हा व्हिडिओ आता आपण इथेच संपूया. पुढचा व्हिडिओ येणारच आहे तुम्हाला, त्यामध्ये अवश्य बघा की बाळ कसं आहे कसं नाही किंवा काय झालं कसं नाही ते पण समजणार तुम्हाला.
हम्म. फोटो वगैरे काढ जा मग, व्हिडिओ कॉल कर जा मग.
हो व्हिडिओ कॉल ना, व्हिडिओ कॉल करेल तुला.
हम्म. हो.
अच्छा व्हिडिओ तिथून व्हिडिओज घेऊन घेऊन येणार आहे, त्यामुळे तुला दिसणारच आहे तिथं.
हो.
हो.
असं आहे. त्याच्यानंतर आमचे जे खरेदी ते पण राहिलेले आहे, ते पण करायची आहे.
हो ना, किती काम आहे.
हो खूप सारं काम आहे. चला निघायचं काही मग?
हो.
निघायचं नाही, पहिले जेवण करायचं आणि मग निघायचं आहे.
कर ना मग जेवण.
हो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा.